हॅलो स्टुडंट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी बघा, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीची अध्ययन निष्पत्ती विद्यार्थी त्रिज्या, जीवा, व्यास ओळखतात या संदर्भातला व्हिडिओ बनवला. बनवला की नाही? त्यामध्ये तुम्ही सर्वांनी प्रत्येकाने वर्तुळ काढून त्याच्यामध्ये त्रिज्या, जीवा, व्यास दाखवले देखील, त्यांना नावं देखील दिले. दिले ना सर्वांनी? मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याच पुढचा घटक, त्याच्याच संदर्भातील घटक, उपघटक, वर्तुळ, वर्तुळाच्या आंतरभागातील बिंदू, वर्तुळाच्या बाहेरील भागावरील बिंदू आणि वर्तुळावरील बिंदू या संदर्भातील व्हिडिओ बनवणार आहोत. आहेत सर्वजण तयार? मग बघा, या व्हिडिओसाठी आपल्याला मदत करणार आहे आपला इयत्ता पाचवीतील विद्यार्थी. परिचय देवा का स्वतःचा.
नमस्कार, माझे नाव यशराज अनिल जाधव.
यशराज अनिल जाधव. बघा, या ऍक्टिव्हिटीसाठी किंवा हा संबोध विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने स्पष्ट व्हावा यासाठी आपण आपल्या पेटीतील उपलब्ध साहित्याचा वापर या ठिकाणी करणार आहोत. बघा, आपल्या पेटीमध्ये अशा प्रकारच्या साहित्य दिलेलं आहे. वर्तुळ तयार कर बघा त्याचं. बघा, आपण वर्तुळ म्हणून या साहित्याचा उपयोग करणार आहोत, तर बिंदू म्हणून आपल्याला ज्या बिट्ट्या दिल्या होत्या त्या बिट्ट्यांचा वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. बघा, बिंदू म्हटलं की बिंदूला नाव आलं. मग आपण काय केलेलं आहे, या बिट्टीवर नावं दिलेली आहेत. बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रत्येक बिट्टीला नाव दिलेलं आहे. यशराज, तू आता त्या बिट्ट्यांची रचना अशी करायची आहे, काही बिट्ट्या वर्तुळाच्या अंतर्भागात ठेवायच्यात, काही बिट्ट्या वर्तुळाच्या बाह्य भागात ठेवायच्यात, तर काही बिट्ट्या वर्तुळावर ठेवायच्यात. तुम्ही सगळ्यांनी बारकाईने निरीक्षण करायचंय. ज्या विद्यार्थ्यांना जो प्रश्न विचारला जाईल बारकाईने ऐकायचंय आणि विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं योग्य देण्याचा प्रयत्न करायचा आहे. कर मांडणी वागा. बघा, आपण जर फळ्यावर किंवा एखाद्या ठिकाणी वर्तुळ काढलं, वर्तुळावर बिंदूंना नावं दिली आणि विद्यार्थ्यांना जर ती नावं काढायला लावली तर विद्यार्थी काढतात, परंतु अशा पद्धतीनं जर खेळाच्या माध्यमातून आपण घेतलं तर तो शिकण्याचा आनंद वेगळाच मुलांना या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी आपल्या गणित पेटीतील साहित्याचा जास्तीत जास्त पद्धतीने आपण वापर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. तुम्ही यापूर्वी देखील बघितलं असेल की पेटीतील साहित्याचा पुस्तिकेत दिल्याप्रमाणेच किंवा त्या व्यतिरिक्त देखील वेगवेगळ्या पद्धतीने वापर कसा होतो याचा देखील मी वेगवेगळे डेमो या ठिकाणी तुम्हाला देत असते. बघा, व्हेरी नाईस.
बघा, या ठिकाणी त्यांनी बिट्ट्यांची मांडणी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, एक, दोन, तीन आणि चार. चार बिट्ट्या बाहेर आहेत, चार बिट्ट्या मध्ये आहेत आणि चार बिट्ट्या वर्तुळावर आहेत. मग आता कोण येतंय? दीपक. चला, पाचवीचा आहे, मग आपण पाचवीच्या मुलालाच बोलूया. चल ये पुढं. प्रश्न व्यवस्थित ऐकायचा आहे. पुढं सरक. आता तुम्हाला वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूंची नावं सांगायची आहेत.
A L K T
Very good. बघा, very good. A L K T.
L K
Very nice. Clap clap. हा, जा जागेवर. चला लखन, तू मला वर्तुळावरील बिंदूंची नावं सांगायची आहेत.
P
hmm
R Q
very good, very good, शाबास.
C
बघा, या ठिकाणी वर्तुळावरील बिंदू आहेत पी, क्यू, आर आणि C. Very nice. Clap clap. हा, चला आता येणार आहे कोण येणार आहे? रामेश्वर. बरं ठीक आहे, चला रामेश्वर स्वतः हातवरी करून म्हणतोय तर घेऊया त्याला. आता तू मला वर्तुळाच्या अंतर्भागातील बिंदूंची नावं सांगायची आहेत. सांगा.
E N M B.
हा, very good, very nice. बघा, वर्ग वर्ग तिसरीतला विद्यार्थी आहे, पण त्याची पाचवीची संकल्पना या ठिकाणी पूर्ण झाली की वर्तुळाच्या अंतर्भागातील बिंदू कसे बघायचे आणि त्यांची नावं कशी सांगायची. सगळ्यांनी त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. व्हेरी नाईस, शाबास. चला आता काय करायचंय? आता परत शफलिंग करायची. आता वेगवेगळे ते बदलून घे, फटाफट बदलून घे. आतले मध्ये, मधले बाहेर, बाहेरचे वर, असे करून घे पटकन.
मी पण करायला लागलो.
तू त्याच्या जागेवर बस आता. यशराज, आता तू उत्तरं द्यायची आहेत. पाचवीतल्या प्रत्येक विद्यार्थ्याला उत्तर देता आलं पाहिजे. चल,
ते बाहेर मधून बाहेर
हा चला, झाली आहे का मांडणी? कमी जास्त केलं तरी चालतं, काही हरकत नाही. चार चार यावे असंच काही हरकत नाही, कमी जास्त पण असू शकतात. आता प्रश्न वेगळा विचारणार आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचंय. हा, बस बस झालं. हा यशराज, आता मला तू सांगायचंय वर्तुळाच्या आंतरभागामध्ये किती बिंदू आहेत? आंतरभागामध्ये किती बिंदू आहेत?
चार
व्हेरी गुड. बाह्य भागामध्ये किती बिंदू आहेत?
चार
चेंज कर म्हणून सांगितलं होतं.
वर्तुळावर किती बिंदू आहेत?
सहा.
बघूया, वर्तुळावर किती बिंदू आहेत. व्यवस्थित बघून उत्तर दे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हम्म, मला वाटलं कन्फ्युज होऊन उत्तर चुकीचं देतो काही की. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हा, आता मला वर्तुळातील बिंदूंची नावं सांग.
C P R.
hmm hmm Very good, clap for her him. Very good. चला आता चला श्रीकृष्ण, वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूंची नावं सांगायची आहेत.
V M D.
हा, very good, very good, शाबास, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. चला आता कोण येत आहे? अक्षरा. चल पिल्लू. हा, आता तू वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूंची नावं सांग.
B
very good, शाबास,
D M.
Very nice, clap clap. चला, व्हेरी गुड. बघा, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी जो महत्वाचा भाग असतो वर्तुळाच्या आंतरभागातील बिंदू, वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आणि वर्तुळावरील बिंदू, ही संकल्पना एकदम छान पद्धतीने हसत खेळत या शैक्षणिक साहित्याच्या मदतीनं शिकण्याचा प्रयत्न केलेला आहे. समजलं मग सर्वांना? Very nice. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.